नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आरोग्यम टिप्स या मराठी हेल्थ चॅनलवर. आज आपण जाणून घेणार आहोत हाय ब्लड प्रेशर नियंत्रणात ठेवण्यासाठी 10 नैसर्गिक आणि उपयुक्त उपाय. जर तुम्ही बीपीच्या समस्येने त्रस्त असाल किंवा कोणीतरी तुमच्या घरात असेल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. हाय ब्लड प्रेशर म्हणजे काय? हाय ब्लड प्रेशर म्हणजे आपल्या रक्तदाबाचे प्रमाण ठराविक मर्यादेपेक्षा जास्त असणे. सामान्य रक्तदाब असतो 180 मिलीमीटर मर्क्युरी. जर तो यापेक्षा सातत्याने वाढलेला असेल तर त्याला हायपरटेन्शन म्हणतात. यामुळे हृदय, मेंदू, डोळे आणि किडनीवर गंभीर परिणाम होऊ शकतात. म्हणून वेळेत उपाय करणे आवश्यक आहे. 1. मिठाचे प्रमाण कमी करा. आपल्या आहारात मिठाचे प्रमाण जास्त असल्यास बीपी वाढतो. रोज 1 टीस्पूनपेक्षा जास्त मीठ घेणे टाळा. जास्त सॉस, लोणची, पापड यापासून लांब राहा. 2. डॅश डाएट फॉलो करा. डॅश म्हणजे dietary approaches to stop hypertension. He diet पद्धत फल, भाज्या, संपूर्ण धान्ये, कमी चरबीयुक्त दूध आणि प्रोटीनवर आधारित असते. जास्त साखर, तेलकट व तळलेले पदार्थ वर्ज्य करा. 3. दररोज व्यायाम करा. किमान 30 मिनिटे चालणे, सायकलिंग, योगा किंवा जलद चालणे केल्याने बीपी नियंत्रणात येतो. व्यायाम केल्याने हृदय कार्यक्षमता वाढते आणि स्ट्रेस कमी होतो. 4. वजन नियंत्रण ठेवा. जास्त वजनामुळे बीपी वाढतो. BMI, body mass index normal ठेवणं गरजेचं आहे. कमरभोवती चरबी कमी ठेवणे विशेष महत्त्वाचे. 5. तणाव कमी करा. तणावामुळे बीपी लगेच वाढतो. ध्यान, प्राणायाम, शांत संगीत किंवा आपल्या आवडीचं काम करण्याने तणाव नियंत्रणात येतो. 6. पुरेशी झोप घ्या. दररोज 7 ते 8 तासांची झोप आवश्यक आहे. झोपेचा त्रास असल्यास रात्री झोपेपूर्वी स्क्रीनपासून दूर राहा. हर्बल टी घ्या. 7. मद्य आणि तंबाखू टाळा. दारू आणि सिगरेट यामुळे रक्तवाहिन्यावर ताण येतो आणि बीपी वाढतो. हे संपूर्णपणे टाळल्यास आरोग्य लवकर सुधारेल. 8. पाणी भरपूर प्या. पाणी रक्तसंचार सुरळीत करतं, शरीर डिटॉक्स करतं. रोज किमान 8 ते 10 ग्लास पाणी प्या.
9. आयुर्वेदिक उपाय. लसूणची एक पाकळी सकाळी खाल्ल्यास बीपी कमी होतो. पूस, आंबट द्रव्य व वसंत कुसुमाकर रसाही उपयोगी. डॉक्टरांचा सल्ला आवश्यक. 10. नियमित तपासणी करा. घरात बीपी मॉनिटर ठेवा. आठवड्यातून एकदा रक्तदाब मोजा आणि डॉक्टरांच्या सल्ल्यानुसार औषध घ्या. मित्रांनो, ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, आपल्या कुटुंबियांशी शेअर करा आणि आरोग्यम टिप्स चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आपलं आरोग्य आपल्याच हाती. धन्यवाद.